महाराष्ट्रात असलेल्या आदिशक्तीच्या साडेतीन शक्तिपीठापैकी पहिलं शक्तिपीठ म्हणजे करवीर. मुळात साडेतीन शक्तिपीठं ही संकल्पना काय, तर देवी भागवतामध्ये कन्याप्राप्तीसाठी जगदंबेची उपासना करणाऱ्या हिमालयाला आपल्याला आवडणारी जी क्षेत्र जगदंबेला सांगितलेत त्यापैकी साडेतीन शक्तिपीठ. त्यातलं पहिलं शक्तिपीठ म्हणजे करवीर अर्थात कोल्हापूर. या करवीर क्षेत्रामध्ये जगदंबा करवीर निवासिनी श्री महालक्ष्मी अर्थात आई अंबाबाई नावानं विराजमान. या शक्तिपीठाला पहिला मान मिळण्याचं कारण असं की ही शक्तिपीठ म्हणजे आदिशक्तीचं शक्तिपीठ. ब्रह्मा विष्णू महेश या तिघांनाही निर्माण करणारी जगदंबा आदिशक्ती या करवीर क्षेत्रामध्ये मूर्तिरूपाने विराजमान. हातामध्ये माळुंग, गदा, ढाल आणि पानपात्र ही चार आयुध, माथ्यावरती सयोनी लिंग, नाग, योनी ही चिन्ह, अशी ही आदिशक्ती हिनं स्वतःच्या तमोगुणातून महाकालीला प्रगट केले तर सत्वगुणातून महासरस्वतीला प्रगट केले. या तिन्ही देवतातून तिन्ही देवतातून पुढे त्रिदेवांची निर्मिती झाली. म्हणजे महासरस्वतीनं प्रगट केलं विष्णू आणि गौरीला, महालक्ष्मीनं प्रगट केलं लक्ष्मी आणि ब्रह्माला, तर महाकालीनं प्रगट केलं शंकर आणि सरस्वती. या सहा दाम्पत्य सहा जणांचे एकमेकात विवाह झाले आणि त्याप्रमाणे ब्रह्मा सरस्वतीनं विश्व निर्माण करायचं, विष्णू लक्ष्मीनं त्याचं पालन करायचं आणि शिवगौरीनं त्याचा संहार करायचा, असा क्रम नेमून दिला. तेव्हा विश्वाची निर्मिती करणारी आदिशक्ती आद्यशक्ती म्हणून या करवीर क्षेत्राचा हा पहिला मान. साधारणपणे सहाव्या ते सातव्या शतकात उभारलेल्या मंदिरामध्ये सुंदर अशी जगदंबेची दोन फूट नऊ इंच उंचीची मूर्ती विराजमान आहे. उजव्या बाजूला महाकाली, डाव्या बाजूला महासरस्वती यासह पश्चिमाभिमुख मंदिरात विराजमान जगदंबेला मुखमंडप, मध्यमंडप, अंतराल मंडप आणि दरबारगार असं सुंदर मंदिर आहे. मंदिराच्या वरच्या मजल्यावरती मातृलिंग म्हणजे आदिशक्तीचंच लिंग रूप आहे. त्याच्यावरती सतराव्या शतकात शंकराचार्यांनी बांधलेली, करवीरपीठ शंकराचार्यांनी बांधलेली पाच शिखर आहे. समोरच्या मुखमंडपामध्ये गणेशाचं स्थान आहे. त्यामुळं गणेश, महाकाली, महालक्ष्मी, महासरस्वतीसह मातृलिंग असं पंचायतनाचा समज आहे. आवारामध्ये साधारणपणे साठहून अधिक मंदिरं, त्याचबरोबर मणिकर्णिका आणि काशीकुंडासारखी दोन तीर्थ यासह करवीर निवासिनी श्री महालक्ष्मी अर्थात अंबाबाई अनेकांच्या घराची कुलस्वामिनी म्हणून या करवीर क्षेत्राचं रक्षण करते.
व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा, कारण अशाच दुर्लभ माहिती आम्ही तुमच्यासाठी घेऊन येत असतो.